नंदुरबार जिल्ह्यात पुरुष मतदारांपेक्षा महिला मतदारांची संख्या अधिक. साडेतीन हजार विद्यार्थ्यांची मानवी साखळी तयार करून नंदुरबार जिल्ह्याचा नकाशा. नंदुरबार जिल्ह्यातील मतदारांमध्ये मतदानाची जनजागृती आणि सहभाग कार्यक्रम घेण्यात आला. राष्ट्रीय मतदार दिनानिमित्ताने नंदुरबार शहरातील यशवंत विद्यालयाच्या प्रांगणात शिक्षकांचे पथक आणि पस्तीसशे विद्यार्थ्यांची मानवी साखळी तयार करून नंदुरबार जिल्ह्याच्या नकाशा, निवडणूक आयोगाचे चिन्ह, त्यासोबत विद्यार्थ्यांकडून अक्षर रेखाटून विद्यार्थ्यांमध्ये आणि पर्यायाने पालकांमध्ये मतदानाविषयी व निवडणुकांविषयी जागृती निर्माण करण्याचा संदेश देण्यात आला आहे. तर या कार्यक्रमात शिक्षक विद्यार्थ्यांसोबतच जिल्ह्यातील अधिकारी देखील उपस्थित होते. दुसरीकडे नंदुरबार जिल्ह्यात महिला मतदारांचा टक्का वाढला असून पुरुष मतदारांपेक्षा महिला मतदारांची संख्या नऊशे सदोतीसने अधिक झाली आहे. जिल्ह्यात बारा लाख चाळीस हजार चारशे त्रेपन्न मतदारांची नोंदणी करण्यात आली आहे. चौपन्न हजार नवीन मतदारांनी नाव नोंदवलं आहे. लोकसभा निवडणूक अवघ्या काही महिन्यावर असल्याने जिल्ह्यातील मतदारांचा आकडा प्रसिद्ध करण्यात आला असल्याने यात पुरुषांपेक्षा महिलांची टक्केवारी अधिक असल्याचं दिसून आलंय. जिल्हा प्रशासनाकडून नवीन मतदारांचे नाव नोंदविण्यात यावे यासाठी मोहीम राबवण्यात आली होती. या मोहिमेत चौपन्न हजार मतदार पहिल्यांदाच मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यात सर्वाधिक महिला मतदार असल्याचं दिसून येत आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.